संतोष देशमुखांसारखा एखादा बळी गेल्यानंतर किंवा एखादा गोरगरीब कुटुंबातील एखादा शेतकरी बांधव बळी गेल्यानंतर त्यावेळी हळहळ व्यक्त करून त्या ठिकाणी कुठला तर उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही.
नसेल तर आम्ही सगळ्या प्रशासनाला हे बांगड्याचा आयार करू.
नमस्कार, मी शेखर बंगाळे, संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष. नांदणी गावातले ग्रामस्थ, शेतकरी बांधव या ठिकाणी अनेक अधिकाऱ्यांना असतील किंवा स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, वारंवार गेल्या वर्षभरापासून हे जे काही शेतकरी आहेत ते निवेदन दिले, त्याचबरोबर गावामध्ये ग्रामपंचायत समोर निषेध आंदोलन केले, अनेक तहसीलदारांना भेटून त्याचबरोबर प्रदूषणच्या अधिकाऱ्यांना भेटून या ठिकाणी ते खडी क्रशर बंद करावी, ज्यामुळे श्वसनाचे आजार होतील, ज्यामुळं जी काही गावातला एकच रस्ता आहे त्या रस्त्यावरनं शेकडो डंपर या ठिकाणी मुरुम असेल किंवा खडे असेल या ठिकाणी वाहतूक केली जाते. त्या माध्यमातून एखादा अपघात होऊन या लेकराचा असेल किंवा वृद्ध माता भगिनींचा अपघात होऊ शकतो. या अशा आशयाचं निवेदन देऊन सुद्धा त्या निवेदनाला कुठली दखल झाली नाही. त्यामुळे त्यांनी नाईलाज असतो स्वतःच्या बायका लेकरासहित या ठिकाणी गेल्या 4 दिवसापासून या उपोषणाला उपोषण करत आहे. खरोखरच एका शेतकऱ्यांना एक बेकायदेशीर खडी क्रशर बंद करण्यासाठी उपोषण करण्याची वेळ यावी ही या सोलापूरची नाही, सबंध महाराष्ट्राची आणि देशाची शोकांतिका आहे. नक्कीच या आंदोलनाची दखल घेऊन लवकरात लवकर या प्रशासनानं आणि अधिकाऱ्यांना या शेतकऱ्यांची भेट घेऊन, आज तुम्ही बघताय की गेल्या 4 दिवसापासून चालू आहे आंदोलन. या शेतकऱ्यांना आत्ताच आम्ही माहिती घेतली असता गेल्या 4 दिवसापासून कुठलाही एक तलाठी सुद्धा या ठिकाणी फिरकला नाही. म्हणजे जेणेकरून काय ह्यांचं लागेबांधे आहेत का काय, किंवा ह्यांचं काय बाबा संगनमतानं या ठिकाणी अशा 2 नंबर धंद्याला खतपाणी घालून अशा पद्धतीनं खतपाणी घालायचं आणि नंतरनं संतोष देशमुखांसारखा एखादा बळी गेल्यानंतर किंवा एखादा गोरगरीब कुटुंबातील एखादा शेतकरी बांधव बळी गेल्यानंतर त्यावेळी हळहळ व्यक्त करून त्या ठिकाणी कुठला तर उद्रेक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळं नक्कीच लवकरात लवकर या संबंधित प्रशासनानं याची दखल घ्यावी, अन्यथा या शेतकऱ्यांनी आता तीव्र संताप व्यक्त केलेला आहे आणि त्या संतापाचा भडका या शेतकऱ्याच्या माध्यमातून आम्ही संघर्ष सेनेच्या वतीनं प्रसंगी लाट्याकाट्या खाण्यासाठी देखील आम्ही सज्ज झालो आणि संघर्ष सेनेच्या वतीनं आम्ही नक्कीच त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी प्रयत्न करू एवढा आज ग्वाही देतो आणि लवकरात लवकर हे उपोषण थांबवावं, जेणेकरून भविष्य काळामध्ये बीड सारख्या घटना असतील किंवा इतर राज्यामध्ये अनेक घटना घडत आहेत, अशा घटना घडू नये एवढीच आशा आपल्या माध्यमातून व्यक्त करतो आणि माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय जवान, जय किसान.
नमस्कार, मी सीता दत्तात्रय शिवणगे बोलते. नांदणी, दक्षिण सोलापूर इथून आमची शेती नुकसान होत आहे. आम्ही खडी क्रशरसाठी उपोषणाला बसलेला आहे. आज 4 दिवस झाले मी लहान मुलं बाळासहित महिला प्रदूषणासाठी महिलासहित इथं उपोषणाला बसलेला आहे. तरी तरी कुठलाही अधिकारी येऊन शेतकऱ्याला दखल देईना किंवा आमची अडचण कोणी ऐकून घ्यायला तयार नाही. प्रत्येक अधिकाऱ्याला आमची एक विनंती आहे. आम्ही वर्ष झालं आम्ही पाठपुरावा करतो, पण तरी पण आम्हाला कुठलाही काही अधिकारी येऊन इथं दखल देईना. आम्हा शेतकऱ्याला न्याय मिळणार आहे का नाही ही प्रशासनाने आम्हाला इथं सांगावं येऊन.
ते बांगडा कशाला घेऊन बसला?
नसेल तर आम्ही सगळ्या प्रशासनाला हे बांगड्याचा IR करू. प्रत्येकाच्या ऑफिसमध्ये आम्ही बांगड्याचा IR करू. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा.